परत आमच्या क्षेत्रामध्ये त्याच ठिकाणावरून 12 मीटरचा एक रस्ता गेलाय. ते क्षेत्र NA plot मधून आमचा तो 12 मीटर रस्ता गेला. पूर्वी आता तो पवारनगर 2 पासून ते बिर्लापर्यंत तो रस्ता सुद्धा आमच्या जागेत येतो. नाल्याचा काही भाग आमच्या जागेत येतो, काही काळू शेट यांच्या जागेत येतो. नाल्यालगतचा तो आता रस्ता आहे, आमच्या काळू शेटनी सांगितल्याप्रमाणे तो रस्ता जो आहे तो आता आम्ही सगळे शेतकरी मिळून संमताने आम्ही तो रस्ता स्मशानभूमीपर्यंत नेतोय. तो रस्ताही आमच्या जागेत येतो. त्याच्यानंतर तिथे आता भाजी मंडईचं आरक्षण येतं. भाजी मंडईचं आरक्षण अशा ठिकाणी टाकलंय की तिथं ब्लू लाईनच्या आतमध्ये येतं. हा, आता ब्लू लाईनच्या आतमध्ये भाजी मंडई तुम्ही टाकताय तर तुम्ही तिथं बांधकामाला परमिशन देणार का? पहिला मुद्दा नाही देणार. तिथं तुम्ही घरांना बांधकाम करून देणार नाही. मग तिथं भाजी मंडईची आवश्यकता काय?